नाव देवेंद्र फडणवीस. एक नेता ज्याचा राजकीय प्रवास थक्क करणारा आहे. नागपूरच्या वॉर्ड अध्यक्षापासून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंतचा त्यांचा प्रवास जसा प्रेरणादायी आहे, तसाच संघर्षमय आहे. चला, जाणून घेऊया त्यांच्या जीवनातील महत्त्वाचे टप्पे आणि त्यांच्या यशाचा आलेख. देवेंद्र फडणवीस यांचा जन्म नागपूरमध्ये झाला. कॉलेजच्या दिवसांपासूनच ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून सक्रिय होते. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये फडणवीस यांनी विसाव्या वर्षी नागपूरमधून भाजप वॉर्ड अध्यक्ष म्हणून राजकीय प्रवासाची सुरुवात केली. वयाच्या बावीसाव्या वर्षी ते नगरसेवक बनले आणि वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी ते नागपूरचे महापौर बनून त्यांनी इतिहास रचला. देशातले सर्वात कमी वयाचे दुसरे महापौर म्हणून त्यांची नोंद झाली. नागपूरच्या विकासाला त्यांनी नवीन दिशा दिली आणि याच कामगिरीने त्यांना पुढील राजकीय वाटचालीसाठी बळ दिलं. पुढे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये फडणवीस यांनी पहिल्यांदा विधानसभेत प्रवेश केला. त्यानंतरच्या प्रत्येक निवडणुकीत त्यांनी आपला विजय नोंदवला. दोन हजार दहा मध्ये भाजपचे प्रदेश सरचिटणीस तर दोन हजार तेरा मध्ये प्रदेशाध्यक्षपदी त्यांची निवड झाली. या काळात त्यांनी पक्षबांधणीवर विशेष भर दिला आणि राज्यभर फिरून पक्षाला बळकटी दिली. त्यांच्या या नेतृत्व गुणांमुळे भाजपला महाराष्ट्रात एक नवा चेहरा मिळाला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि विदर्भातून मुख्यमंत्री होण्याचा मान मिळवला. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी शेतकरी, सिंचन, उद्योग, रस्ते बांधणी अशा महत्त्वाच्या क्षेत्रांवर लक्ष केंद्रित केलं. नागपूरचा कायापालट करत विदर्भाचा अनुशेष भरून काढण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्नही केले. त्यांच्या काळातील शेतकऱ्यांसाठीच्या योजना, उद्योग धोरणं आणि नागपूर मेट्रोसारखी महत्त्वाकांक्षी प्रकल्प यामुळे त्यांना विकास पुरुष म्हणून देखील ओळखलं जाऊ लागलं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या, पण शिवसेनेसोबतचं सरकार बनवण्याचा मार्ग बंद झाला. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि फडणवीस यांना विरोधी पक्षनेतेपद स्वीकारावं लागलं. या काळात कोरोनासारख्या संकटात त्यांनी राज्यभर दौरे करत सरकारला धारेवर धरलं. तसंच भाजपच्या इतर राज्यांमधील समस्या सोडवण्याची जबाबदारी त्यांनी समर्थपणे पार पाडली. महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर सर्वांना वाटलं की फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होतील, पण पक्षश्रेष्ठींनी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री बनवलं आणि फडणवीस यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं. त्यावेळी त्यांची नाराजी असली तरी फडणवीसांचं आतापर्यंत पक्षनिष्ठेचं दर्शन आपल्या सर्वांनाच घडलंय. आता विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला अभूतपूर्व यश मिळालंय. भाजपनं एकट्यानंच एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवलाय आणि महायुतीने एक-, एकूण दोनशे तेवीस जागांवर विजय मिळवून महाविकास आघाडीला नामोहरम केलंय. या यशाचं श्रेय फडणवीस यांच्या रणनीती आणि पक्ष संघटनेवरच्या मजबूत पकडीला दिलं जात आहे. आता फडणवीस हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. सत्तेपासून दूर राहूनही संयम आणि कर्तव्यनिष्ठा दाखवणाऱ्या या नेत्याला अखेर त्यांच्या परिश्रमाचं फळ मिळालंय. देवेंद्र फडणवीस यांच्या जीवनात संघर्ष, जिद्द आणि यशाचं एक वेगळंच समीकरण आहे. केवळ राजकारणी नाही, तर एक ध्येयवादी नेता म्हणून त्यांचं व्यक्तिमत्व घडत गेलं. महाराष्ट्राच्या विकासाची नवी दिशा आणि भाजपला महाराष्ट्रात नवं युग देणारे फडणवीस यांचा प्रवास आजही प्रेरणादायी आहे. तुम्हाला फडणवीस यांचा प्रवास कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.